Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
कांद्याची वाढ भरपूर झाली, तीन फुटापर्यंत पात गेली.
भरपूर झाले.
कांदा मोठा झाला आणि कलर एक साईज आणि गोल आकार झाला चेंडूसारखा.
हा, चेंडू सारखा. त्या कांद्याची क्वालिटी, साईज, चमक कुठल्या जरी बाबतीत आपण बघायला गेलं तर आपण कुठंच कमी पडलेलो नाही.
नाही.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण अशा एका कांद्याच्या प्लॉटवर आलेलो आहे की ज्या ठिकाणी आल्यावर आपल्याला असं वाटतं नक्की ही कांदा आहे का बॉल आहे, म्हणजे बघितलं तर आपल्याला कळतं, कारण त्याची साईजच अशी झालेली आहे. आणि ही कशी साईज झालेली आहे, ह्या शेतकरी बंधूंचं नाव काय आहे, त्यांनी कुठली प्रोडक्ट वापरलेली आहे ते, आणि त्यांना त्या प्रोडक्टचा रिझल्ट कसा कसा आलेला आहे, हे आता आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. तर नमस्कार, तुम्ही तुमचं नाव आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
नमस्कार. दत्तात्रय दगडू नवले, राहणार इचगाव, तालुका मोहोळ,
<clears throat> जिल्हा सोलापूर.
जिल्हा सोलापूर.
तुम्ही ह्या कांद्याच्या प्लॉटसाठी कुठल्या कंपनीचे प्रोडक्ट वापरलेले आहे ते?
आम्ही रामो ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरलेले आहेत.
हां, बरं, रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट तुम्ही ह्या कांद्याला वापरलेले आहे ते.
हां,
हे ही रामा ॲग्रोटेकचं काय काय कुठले कुठले प्रोडक्ट तुम्ही वापरले ते?
कांदा स्पेशल ज्ञानशक्ती आणि स्टीम ग्रोथ आणि रामा गोल्ड फवारणीसाठी वापरलेले आहेत,
हां हां, रामा गोल्ड. बर, शेतकरी मित्रांनो, आपण आता आपल्या शेतकरी बंधूंनी सांगितलं की त्याने ज्ञानशक्ती वापरलेला आहे, रामा गोल्ड वापरलेला आहे, राम स्टीम ग्रो वापरलेला आहे, त्यानंतर कांदा स्पेशल बायोसमृद्धी हे देखील प्रोडक्ट या प्लॉटला आपण वापरलेला आहे.
वापरला.
तर ज्ञानशक्ती वापरल्यानंतर तुम्हाला त्याचा रिझल्ट काय आला?
कांद्याची वाढ भरपूर झाली, तीन फुटापर्यंत पात गेली, अडीच तीन फुटापर्यंत.
भरपूर झाले, अडीच तीन फुटापर्यंत. जर ही असं आता ही व्हिडिओमध्ये तुम्ही सांगताय असं किंवा आम्हाला सांगताय, हे आता बघणाऱ्याला काय वाटेल की बाबा ह्याने खोटं बोलते ते किंवा यांच्या कंपनी कंपनीची औषधं वापरली ती म्हणून असं बोलायला सांगितलंय, असं ह्या बघणाऱ्या शेतकऱ्यांना किंवा लोकांना वाट वाटत म्हणजे वाटू शकतंय.
हां हां नाही नाही वाटू शकते, बरोबर आहे, पण आम्हाला स्वतःला अनुभव आलाय म्हणून तर आम्ही बोलायला लागलो ना.
हा, बोलायला लागलोय.
हां,
म्हणजे शेतकरी मित्रांनो, गुडघ्याच्या म्हणजे तीन फुटापर्यंत, म्हणजे गुडघ्याच्या वर पात.
हा, अडीच ते अडी अडीच ते तीन फूट पात होती.
तीन फुटा
ही विश्वास बसतंय का असं सांगितल्यावर?
बसणार की त्याला बसणार.
मग पण
आम्हाला तर ह्यांना तर अनुभव आला त्याच्यामुळे त्यांना पडणारच.
हा, आम्हाला अनुभव आला, आम्ही वापरतोच ना. हम्म.
वापरतोय म्हणजे कशावर अनुभव? म्हणजे आता तुम्ही वापरलं नॅनोशक्ती वापरल्यानंतर पा कांद्याचे पात तुमची वाढली.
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 हम्म.
डाळिंब स्पेशल तुम्ही हे प्रोडक्ट बी आपलं वापरलं Rama Agrotech, डाळिंब हा डाळिंबीला वापरलेलं आहे.
वापरले. हा, डाळिंबीला पण वापरलेला आहे.
त्यानंतर आता कांद्याला कांदा स्पेशल तुम्ही वापरलेला आहे.
हा,
तर <clears throat> कांदा स्पेशल वापरल्यावर तुम्हाला काय रिझल्ट जाणवला?
कांदा मोठा झाला आणि कलर एक साईज आणि गोल आकार झाला चेंडूसारखा.
हा, चेंडू सारखा.
हा
बरं, आता ही जर असा कांदा आपण हातात धरला तर ह्याची साईज बघायला गेलं तर कशी साईज, म्हणजे बॉल धरला हातात का कांदा
हा हा, बॉल धरल्यासारखा वाटतोय कांदा.
कांदा धरलाय.
वाटतंय, तसंच वाटतंय.
बॉल धरल्यासारखं वाटतंय? बरं, हे असं आता ही कितव ह्या रानात कितव पीक आहे
कांद्याचं
हा, हे दुसरं पीक आहे.
कांद्याचं?
मिरोग कांदा केला आणि परत उन्हाळी कांदा ह्याच रानात केलेला आहे.
ह्यात केला. बरं, पहिल्या पिकाला कुठले प्रोडक्ट वापरले होते, त्यावेळेस रिझल्ट कसा आलता?
हे रामा ॲग्रोटेकचीच वापरलेली आहे. रिझल्ट ते चांगला आला म्हणून आम्ही डबल कांदा केला.
डबल कांदा केला.
डबल घेतला.
हा
शेतकरी मित्रांनो, सांगायचं तात्पर्य काय आहे की कांदा कांद्याच्या रानातच कांदा केलेला आहे.
कांदा केला.
हा,
पहिल्या वेळेस पण कांदा केला, Rama Agrotechची उत्पादनं वापरली, त्यावेळेस रिझल्ट चांगला आला, त्यावेळेस उत्पादन चांगलं भेटलं म्हणून परत एकदा कांदाच केला आणि ती कांदा केलेला त्याचा रिझल्ट, त्या कांद्याची क्वालिटी, साईज, चमक कुठल्या जरी बाबतीत आपण बघायला गेलं तर आपण कुठंच कमी पडलेलो नाही.
आला म्हणून. हा, नाही.
<clears throat> बरं, आणखी काय म्हणजे ह्या एवढं रान, ही एवढं तुमचं रान आता काढायला चालू आहे, काय ॲव्हरेज निघेल, काय सांगतो, म्हणजे किती अंदाज काय आहे तुमचा?
हे तीस गुंठ आहे,
तीन चार पाच
हम्म
त्या जवळजवळ बघा दीडशे पिशवी निघेल.
दीडशे पिशवी तीस गुंठ्यात निघल.
हा,
हा, आतापर्यंत किती कांदा तुम्ही ही झालेला आहे, काढलेला आहे,
आत्ता सुरुवात केली, आता निम्मा झाला सुरुवात.
सुरुवात केलेली आहे, निम्मा झालेला आहे.
हा, आत्ता. हम्म.
तर मावशी, ही कांदा तुम्ही कापताव, ह्याच्या आधी असा कधी कांदा बघितला होता का?
हम्म.
नाही.
असा नव्हता कधी.
कधीच बघितला नव्हता.
कांद्याला हातात घेतलं
तिकडे बघून सांगा.
म्हणजे
किती बी कांदा चिरत असंच
हे नव्हता.
त्यांना इथं त्यांना इथं
वाटतंय.
किती किती बी
कांदा जरी किती जरी चिरला ना अजून कांदा चिरच असं वाटतंय.
वाटते, म्हणजे कटाळ येत
वाटत
येत नाही.
नाही.
कांदा मोठा आहे, लहान नाही.
कांद्याला बघितलं की वाटतंय की किती कांदा चिरा आणि किती नाही असं वाटतं.
उरकतंय काम, उरकतंय.
बर बर, म्हणजे सांगायचं तात्पर्य
कॅरेट भरलेलं सुद्धा कळत नाही, इतका कांदा चिरू वाटतोय.
कळत नाही. चलो
बर, तुम्ही कांदा असं म्हणजे चिराला ह्या असा आसपास जेवढं कांदा आहे तिथं चिराला जाता का तुम्ही?
जातो की.
जाता. तिथल्या त्या कांद्यात आणि ह्या कांद्यात काय बदल आहे?
बदल व्हायचं लय फरक पडलाय.
लय म्हणजे किती फरक आहे?
निम्म्याला निम्म्या ह्याचा फरक पडलेला आहे.
निम्म्याला निम्मा फरक पडलेला आहे.
परत
मग
बरं, तुम्ही आता त्या शेतकऱ्याच्यात गेला, दुसऱ्या शेतकऱ्याच्यात कांदा चिराला आणि त्यांनी काय आपल्या प्रो आपल्या कंपनीची काय औषधं
हं हं
प्रोडक्ट
वापरलेली नाही ती आणि हे जी वापरली ती, जर तुम्ही उद्याच्याला गेला तर तुम्ही त्यांना सांगचाल का बाबा ही कांदा कसा असा होता किंवा ह्या कंपनीचे
नाही ती वापरली. हं, आम्हाला लगेच चर्चा होतीच बायात बायात लगेच.
बायात बायात चर्चा होती?
हं, असा कांदा मळ्यात त्यांच्यात कांदा चिरायला गेल्यावर अं, असा कांदा होता.
नाही माय, तिकडेच बघून बोला.
असा कांदा होता हे जी चर्चा होती.
हा, चर्चा होती.
म्हणजे तुम्ही कांदा इथं चिरायला आला तर ही क्वालिटी बघून किंवा हे साईज बघून हे जे सगळ्या गोष्टी बघून तुमची सुद्धा चर्चा होती तिथं.
हा हा होती.
म्हणजे शेतकरी मित्रांनो सांगायचं तात्पर्य काय, जर माल क्वालिटीचा असेल, जर उत्पादन आपलं वाढत असेल तर त्याची चर्चा ही शंभर टक्के
की होणार
होते आणि जास्त मोठा
होणार, म्हणजे होणारच.
प्रसिद्ध होतेच बघा तुम्ही.
असल्यामुळे लेबर बी कमी लागतं.
आ
ही आता ज्या ठिकाणी मी आता हिथनं गेली ना पुन्हा तिथं शंभर टक्के दहा जणांपाशी कळतंय की कांदा बाबा ही प्रसिद्ध झालाय असा.
हा झाला असा.
हं, मग
म्हणजे शेतकरी मित्रांनो सांगायचं तात्पर्य काय आहे की जे आपल्यात शेतामध्ये ज्या या मावशी असं रोज एका शेतकरी बंधूच्यात आपल्यात कांदा चिरायला किंवा शेतीची कामं करायला जात असतील त्यांना सुद्धा ह्या इथं आल्यानंतर एक प्रकारचं समाधान आहे की बाबा ह्या शेतकऱ्याच्या तिथं गेल्यावर आम्हाला असा कांदा आजपर्यंत कुठं बघायला मिळाला नव्हता, एवढ्या चांगल्या क्वालिटी कुठं आम्हाला मिळाली नव्हती, एवढी चांगली साईज कुठं बघायला मिळाली नव्हती.
हम्म. हा होय की मग
आणि ही त्यांनी त्यांच्या तोंडातनं सांगते की बाबा ह्याची चर्चा आम्ही दुसऱ्या प्लॉटवर गेल्यावर सुद्धा करणार किंवा आमच्या तोंडनं होती, म्हणजे
दुसऱ्या
होतीच नाही
लेबर सांगते.
लेबर सांगतात किंवा
होती मनानच कांदा चिरायला गेल्या मनानं हातात घेतला कांदा ते काय त्यांचा कांदा होता म्हणून.
हम्म.
काय त्यांचा कांदा होता.
हम्म
म्हणजे शेतकरी मित्रांनो ही समाधान, ही प्रतिक्रिया याला खरंच मोठं भाग्य लागतं. आणि रामा ॲग्रोटेकच्या साथीनं आज शेतकरी बळीराजाच्या उत्पादनात आज वाढ होते. त्या बळीराजाचा जी जमलेला बळीराजा आहे, खचलाला बळी बळीराजा आहे, ह्याला कुठेतरी एक प्रोत्साहन द्यायचं काम आज Rama Agrotech चांगल्या प्रकारे करतंय. ह्याचं समाधान नक्कीच आपल्या शेतकरी वर्गात आहे. आलेल्या आपले जे काम करायला जे मजूर येतात ह्यांना सुद्धा आज Rama Agrotech बद्दल एक खात्री वाटायला लागलेली आहे, एक विश्वास वाटायला लागलेला आहे. म्हणजे तुम्ही शंभर टक्के समाधानी आहे का?
हम्म मग
हो, शंभर शंभर टक्के शंभर
शंभर टक्के समाधानी आहे ही प्रोडक्ट वापरून.
वापरून.
बरं, ही जर तुम्हाला एक सल्ला द्यायचा असेल ह्या आपल्या ह्या प्रोडक्ट बद्दल किंवा एक शेतकऱ्यांना जर काय मार्गदर्शन करायचं असेल तर काय तुम्ही सल्ला द्याल, तुमचा अनुभव काय सांगचाल?
हं. हे चांगलं प्रॉडक्ट आहे, वापरायला काय हरकत नाही आहे, विश्वास ठेवून वापरावा.
हम्म वापरावा, जसा तुमचा फायदा झाला तसा
हां हां, आमचा तर शेतकऱ्या दुसऱ्या शेतकऱ्याचा फायदा व्हावा.
दुसऱ्या शेतकऱ्याचा फायदा व्हावा.
व्हावा. म्हणजे जसा आज तुमच्या रानात ही बॉल सारखा चेंडू सारखा कांदा पिकलेला आहे, ही
ह्याच्या ह्याच्या आधी आम्ही रसायनं वापरून बघितली होती, कांदा एवढा फुगत नव्हता
कालच बाया म्हणल्या की कांदा किती पातळ होता
फुगत नव्हता,
आणि सडत होता सडत
आणि किती उत्पन्न
सडत होता.
होता.
आणि
बर बर.
हा,
कांदा कसला भारी आला.
हां,
खुरपताना बायांना वाटत होतं ही कांदा येतोय का नाही,
येतंय का नाही?
येतं का नाही,
किती एवढा पातळ वाटत होता.
येतंय का नाही असा विश्वास.
पण काल ह्या कांद्याला बघूनच बाया म्हणल्या काय कांदा मग किती मोठा कांदा आला.
सुरुवात लागण झाली त्यावेळेस मनात भरत नव्हता.
भरत नव्हता. पण Rama Agrotech product वापरल्यानंतर
हां हा केले ड्रीपमधून सोडल्यानंतर रामा गोल्ड स्टीम गोल्ड फवारल्यानंतर चांगलं वाढ चालू झाली.
रामा गोल्ड स्टीम ग्रोथचा झालं. म्हणजे शेतकरी मित्रांनो सांगायचं तात्पर्य काय आहे की ह्याच मावशी ही कांदा लागवड झाली त्यावेळेस खुरपण करायला आलत्या, त्यावेळेस त्यांना वाटत नव्हतं कांदा येईल का नाही, आणि आज त्याच मावशी या प्लॉटमध्ये येऊन कांदा चिरते त्या, तर त्यावेळेस येईल का नाही वाटणारा कांदा आज एक नंबर क्वालिटीचा या रानात पिकलेला आहे.
आज.
तर शेतकरी मित्रांनो, जसं आपल्या या शेतकरी बंधूंनी Rama Agrotechचे प्रोडक्ट वापरले, त्यांना त्याचा रिझल्ट मिळाला, त्यांचं त्यात उत्पादन वाढ उत्पादन वाढलं, तर तुम्ही यात समाधानी शंभर टक्के आहे.
शंभर टक्के समाधानी.
तुम्हाला जे मार्गदर्शन मिळालेलं आहे ते मार्गदर्शन कसं आहे, म्हणजे Rama Agrotechचं मार्गदर्शन जे मिळालं आहे त्यात तुम्ही शंभर टक्के समाधानी आहे का?
हां, हो आहे ना.
तुम्हाला कुणातर्फे म्हणजे को कोण येत होतं तुमच्या प्लॉटवर, तुम्हाला कोणी मार्गदर्शन केलं?
त्यांचं नाव सांग.
हां,
हे आमचे मोहोळचे सीताराम जाधव म्हणून येत होते आमच्या प्लॉटवर आणि त्यांच्यामार्फत आम्ही औषधं घेतलेले आहेत आणि त्यांनी सांगितले तसंच नियोजन केलेलं आहे आम्ही.
हम्म, नियोजन केलेलं आहे, हम्म,
हां, त्यामुळं आम्हाला एकदम शंभर टक्के रिझल्ट आलेला आहे.
आलेलं आहे.
हम्म.
<clears throat> तर शेतकरी मित्रांनो धन्यवाद. तुम्ही सुद्धा Rama Agrotechचे प्रोडक्ट वापरा आणि असाच कांदा आपल्या शेतामध्ये सुद्धा पिकवा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
राम.